अशा प्रकारे इथं पूर्णपणे चेकिंग चालू आहे, आपण पाहू शकता. जेंट्ससाठी या ठिकाणी आहे आणि महिलांसाठी या ठिकाणी पूर्णपणे चेक करूनच आतमध्ये सोडलं जातं, आपण पाहू शकताय. आणि पुरेपूर बंदोबस्त आहे पूर्णपणे संपूर्णरित्या. मागं आत्ता पब्लिक आहे, त्याच प्रकारे या ठिकाणी पुढे देखील पब्लिक असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहेत, आपण पाहू शकता. पूर्णरित्या तुम्ही गर्दी पाहताय की विठू माऊली वारीमार्फत पंढरपूरला सर्व भाविक भक्त माऊली मंडळी किंवा जा जात असतात. त्याच प्रकारे या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या मार्गाने आत्ता सर्वजण चाललेले आहेत, आपण पाहताय. आणि हे सर्व दाखवलं जातं या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. कुणी नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे पूर्णपणे बसण्याची बैठक व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
ए थांबा आता, आपल्या सगळ्या गोळा होऊ द्या.
कुठल्याही प्रकारचे असं गैरसोय होणार नाही अशी सर्व व्यवस्था या ठिकाणी आहे, आपण पाहू शकता. खुर्च्या वगैरे मस्त मध्ये आहेत. भला मोठा हा सभा मंडप या ठिकाणी आयोजित आहे. आरोग्य गाडी देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
जरा मेनकर साहेब, आज कार्यक्रम आहे सीएम साहेबांचा, जरा थोडं थांबा, उद्या बघू आपण.
या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी येणार आहेत. त्या निमित्ताने सर्व आयोजन नियोजन या अशा प्रकारे चाललेले आपण पाहू शकता.
हे जे हेलिकॉप्टर पाहतोय या ठिकाणी सातारा या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आपण पाहतोय हे सर्व दाखवलं जातंय तुम्हाला हे आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती. आणि लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ह्या योजनेचं या ठिकाणी मोठी महासभा आहे. आपण सर्व आत्तापर्यंत व्हिडिओ पाहत आलेला आहे.
पैसे मिळाले त्यांना मुलांच्या शिक्षणाचा सरकार पण करतंय. अच्छा, ठीक आहे. सगळ्यांना सगळ्यांना शुभेच्छा, शुभेच्छा सगळ्यांची.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस उप उपमुख्यमंत्री या ठिकाणी आलेले आणि त्यांच्यासोबत आता हे पण एक आपण पाहू शकता.
आमच्या सगळ्या सगळ्या बहिणींना खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही खूप मेहनत पैसे मिळाले, कोणाला नाही मिळाले तेही मिळतील. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तुम्ही आल्याप्रमाणे सावकाश जा, सुरक्षितपणे आपल्या घरी शांतपणे पोहोचा. हा, आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहे. आता ते सुरुवात केलेली आहे, आता हे काय सुरुवात आहे, हे फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे. तुम्हाला पैसे भेटले, तुम्हाला पैसे भेटले,
भाऊ एकही नाही म्हणून तुम्हाला काठी घालते. मी तुमची मोठी बहीण सांगतो.
माझी मोठी बहीण आहे, मोठी बहीण.
महिला इथं महाराष्ट्रामध्ये मुली बाळींचं रक्षण करायचं भाऊ हा समर्थ आहे. जर तुम्हाला पैसे भेटले काय नाही?